नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आता मटारच्या वेगवेगळ्या डिशेस बघतो. तर आता पुढची जी डिश आहे ती म्हणजे मटारची करंजी. त्यामधलं सारण आहे ना, ते खूप मस्त आहे. तर आता आपण त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला मटारची करंजी करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण मटार वाफवून घेतलेले, ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, मिरची आहे, लिंबाचा रस आहे, साखर आहे, कोथिंबीर आहे, त्याचबरोबर खिसलेलं आलं आहे आणि मीठ आहे. आणि आपल्याला पारी करण्यासाठी हे मैदा आहे. एक वाटी मैद्यामध्ये 2 टेबलस्पून तूप आणि चवीनुसार मीठ घालून हे दुधात मळलेलं आहे. दुधाचा हलका हलका हात देऊन हे मळायचं आहे आणि थोडासा असा मुटका व्हायला लागला की मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यांनी काय होणार आहे, आपली करंजी हलकी होणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण जे खोवलेलं खोबरं आहे ते एका बाउलमध्ये घ्यायचं. सगळ्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. मटार मिक्स करायचे आहेत. मटार आपण वाफवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये कोथिंबीर, आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घाला. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, साखर, आपला तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर आणि एका लिंबाचा रस. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे आपलं सारण तयार झालेलं आहे. ह्या मिश्रणामध्ये आपण ओलं खोबरं, त्याचबरोबर वाफवलेले मटार, मिरची, आलं, कोथिंबीर आणि मीठ, साखर, लिंबूचा रस घातलेला आहे आणि एकसारखं सगळं हलवून घेतलेलं आहे. हे आपलं छान सारण आता तयार झालेलं आहे. आता पुढची कृती करायला घेऊया. जी आपण कणिक भिजवून घेतलेली आहे, थोडंसं पोळपाटाला तूप लावायचं आणि कणिक चांगली मरदून घ्यायची, कारण ही एकदम घट्ट मळलेली असते, त्यामुळं मरदणं गरजेचं असतं. छान एकदम एकसारखे मळून त्याचा गोळा बनवून घ्यायचा. आपला हा असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्या गोळ्याचे मी छोटे छोटे तुकडे गोळे करून घेणार आहे. इतपत घट्ट पाहिजे पीठ की आपल्याला तोडताना सुद्धा त्याच्या हाताला त्रास व्हायला पाहिजे. असे मी ह्या गोळ्याचे आता 4 ते 5 लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पोळ्या लाटून घेणार आहे. अशा आपण 4 ते 5 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि आता एकमेक पोळीवर ठेवून मधी साटा लावून ह्या पोळीचा रोल करून घ्यायचा आहे. ते कसं करायचं मी ते दाखवते. मी असं तूप आणि आपला मैदा घालून साटा तयार करून घेतलेला आहे. चांगलं फेटून घ्यायचं हे आणि प्रत्येक पोळीच्या मध्ये थोडं थोडं लावून त्याच्यावर मैदा भरभरून दुसरी पोळी ठेवायची आहे.
प्रत्येक पोळीला साठा लावायचा आहे, एकसारखा पसरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पुन्हा मैदा घालायचा आहे. असं 3 ते 4 पोळ्या, 5 पोळ्या ज्या काय पाहिजेत त्या आपण एकमेकांवर घालून ठेवायचे. आता ह्या पोळीचा पूर्ण सगळ्या पोळींचा टाईट रोल करून घ्यायचं आणि हाताने चांगला पसरून घ्यायचं आहे. रोल मात्र टाईट व्हायला पाहिजे. सुरीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि असे तिरके तिरके पेढे कापायचे. आपले असे लेअर आपल्या करंजीला सुटणार आहेत. आपले लेअर दोन्ही बाजूला यायला पाहिजे. तळ हाताचा हा जो पोर्शन असतो त्यांनी आपली करंजीची पेढा असा दाबायचा आहे आणि मग लाटायचा आहे. आता ह्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरण्याची एक मी तुम्हाला मागच्या वेळी पद्धत सांगितली होती की अंगठा आणि हे बोट हे असं त्रिकोण करून सारण भरून घेतलं की सारण एकसारखं भरलं जातं. आणि आता आपण हे एका बाजूला फोल्ड करून बंद करून घेणार आहोत. आपले वर लेअर सगळे दिसणार आहेत. आता आपण एका बाजूला तेल तापत ठेवलेलं आहे. अशा आपण 3-4 करंज्या करून घेऊया आणि मग तळूया. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि करंजी तेलात सोडायची. वरून तेल उडवत उडवत ही करंजी तळून घ्यायची. करंजी पूर्ण तेलात बुडेल एवढं तेल ह्या करंजीला लागतं. अशी छान लेअर ह्या करंजीला सुटतात आणि मस्त खुसखुशीत करंजी तयार होते. गोल्डन रंगावर अशी आपण करंजी तळून घ्यायची. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.